तर नमस्कार मंडळी, आपण जगात भारी कुरकुरीत होणारे manchurian बनवणार आहे. तर नमस्कार, मी दिव्या जगात भारी जगात भारी रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनल जगात भारीला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपण बघू शकता माझे manchurian किती कडक व जाळीदार झाले आहे. तर काय करायचं मंडळी, सामान घ्यायचं इथं एक वाटी कोबी घ्यायचा, कॉर्नफ्लॉवर घ्यायची, मैदा घ्यायचा, चवीनुसार मीठ घ्यायचं, लाल तिखट, अद्रक लसणाची पेस्ट, चिकन टिक्का मसाला घ्यायचा. तर एक बाउल एक बाउल घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळा एक वाटी कोबी टाकून घ्यायचा आहे. कोबी चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर आपण घालणार आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर दोन चमचे मैदा घालणार आहे. दोन चमचे मैदा घातल्यानंतर आपण इथं माझा चम्मच मोठा आहे म्हणून मी अर्धा चमचा गरम मसाला घेणार आहे. तर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आपण त्याच्यात घालणार आहे अद्रक लसणाची पेस्ट, जेणेकरून आपल्या manchurianला चव व्यवस्थित येते व छान लागते अद्रक लसणाने. नंतर घालायचा आहे चिकन टिक्का मसाला. चिकन टिक्का मसाला पण मी इथं दोन चमचे घेतलेला आहे. तर काय करायचं मंडळी, ते आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कोबीला सगळा मसाला लागला पाहिजे. तर मला इथं आवश्यकतेनुसार एक चम्मच पाणी लागलेलं आहे, तर मी एक चम्मच पाणी घेणार आहे. तर तुम्हाला गरज भासली तर पाणी टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. तर आपलं चांगलं मिश्रण मिक्स झालेलं आहे. तर मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम, तेल चांगलं गरम झालं, त्याच्यात सगळं एक एक प्रकारे manchurian आपण घालणार आहे, जेणेकरून आपले manchurian व्यवस्थित भाजले जातील. व गॅसची गॅस असा कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपले manchurian एक एक आपण सोडून ते बाकी बाकीचे हे होणार नाही. तर आपले manchurian आपण ते एकाला एक चिटकलेले आहे, तर ते झारीने आपण अलग अलग करून घेणार आहे. तर असे लालसर रंग येईपर्यंत manchurian आपले भाजून घ्यायचे आहे, त्याला जरा हलवत राहायचं आहे. तर याला मी डबल तळणार आहे. आता आपण याला काढून घेणार आहे. तर आपले दुसरे manchurian पण आपण सोडून घेणार आहे. एक एक प्रकारे सगळे manchurian आपण सोडून घ्यायचे. याला याच्या पण ते हे सो आपण काढायचे आहे, जे चिकटलेले आहे ते आपण काढून घेणार आहे अलग अलग. तर ते पण व्यवस्थित भाजले गेले आहेत. तर छान प्रकारे असे भाजायचे आहे. तर आपले आपण दुसरे पण manchurian सोडणार आहे तेलामध्ये, ते जरा कडक होण्यासाठी. तर डबल तळले की आपले manchurian छान असे कडक होते व क्रिस्पी लागते. तर आपण सग आपले सगळे manchurian तळून घेणार आहे. तर आपले मंडळी manchurian तयार आहे, तुम्ही बघू शकता. जगात भारी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आपले क्रिस्पी असे manchurian तयार झाले. आपण सॉस किंवा चटणी बरोबर देखील आपण खाऊ शकतो.